नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरू करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, बाल्यावस्था व प्रौढावस्था यांना जोडणारा दुवा म्हणजे डॅश डॅश होय. तर ऑप्शन आहे अ तरुण प्रौढावस्था, ब उत्तर बाल्यावस्था, क किशोरावस्था, ड यापैकी एकही नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क किशोरावस्था. बाल्यावस्था व प्रौढावस्था यांना जोडणारा दुवा म्हणजे किशोरावस्था होय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, कुपोषण कमी करण्यासाठी ICDS योजनेत कोणते उपाय केले जातात? ऑप्शन आहे अ वजन वाढवणे, ब कुटुंब नियोजन, क पूरक आहार, ड मासिक लसीकरण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क पूरक आहार. कुपोषण कमी करण्यासाठी ICDS योजनेत पूरक आहार दिला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, anganwadi केंद्र किती तास उघडे ठेवायला हवे? ऑप्शन आहे अ 5 तास साधारणतः, ब 2 तास साधारणतः, क 1 तास साधारणतः, ड यापैकी नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ 5 तास साधारणतः. anganwadi केंद्र साधारणतः 5 तास उघडे ठेवायला हवे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, बाल हक्क आयोगात किती सदस्य असतात? ऑप्शन आहे अ 5, ब 6, क 7, ड 8. तर उत्तर आहे ऑप्शन ब 6. बाल हक्क आयोगात 6 सदस्य असतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
गर्भधारणेच्या काळात खालीलपैकी कोणत्या गोष्टी निश्चित असतात? ऑप्शन आहे अ अनुवंशिकता, ब लिंगनिश्चिती, क गर्भाची संख्या, ड वरील सर्व. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड वरील सर्व. गर्भधारणेच्या काळात अनुवंशिकता, लिंगनिश्चिती, गर्भाची संख्या या गोष्टी निश्चित असतात. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन ड वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. भारतातील सर्वात पहिल्या anganwadi सेविका कोण होत्या? ऑप्शन आहे अ ताराबाई मोडक, ब लता देशमुख, क शांताबाई डांगे, ड अनुताई वाघ. तर उत्तर आहे ऑप्शन अ ताराबाई मोडक. भारतातील सर्वात पहिल्या anganwadi सेविका ताराबाई मोडक या होत्या. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. मुलांच्या जन्माची नोंदणी करण्यासंबंधीचा कायदा केव्हा अंमलात आला? ऑप्शन आहे अ 1969, ब 1956, क 1951, ड 1959. तर उत्तर आहे ऑप्शन अ 1969. मुलांच्या जन्माची नोंदणी करण्यासंबंधीचा कायदा 1969 साली अंमलात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. 22 जानेवारी 2015 रोजी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन आहे अ बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान, ब सुकन्या समृद्धी योजना, क 1 आणि 2 दोन्ही, ड प्रधानमंत्री महिला शक्ती योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क 1 आणि 2 दोन्ही. बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान आणि सुकन्या समृद्धी योजना 22 जानेवारी 2015 रोजी सुरू करण्यात आल्या. म्हणजेच आपले उत्तर आहे ऑप्शन क 1 आणि 2 दोन्ही. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. गर्भलिंग निदानास प्रतिबंध करणारा कायदा संमत करणारे पहिले राज्य कोणते? ऑप्शन आहे अ गोवा, ब मध्य प्रदेश, क महाराष्ट्र, ड तेलंगणा. तर उत्तर आहे ऑप्शन क महाराष्ट्र. गर्भलिंग निदानास प्रतिबंध करणारा कायदा संमत करणारे पहिले राज्य म्हणजे महाराष्ट्र होय. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10.
राष्ट्रीय बाल हक्क आयोगाची स्थापना कधी झाली आहे? ऑप्शन आहे अ 2005 साली, ब 2009 साली, क 2007 साली, ड 2003 साली. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क 2007 साली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11. राष्ट्रीय पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहे अ 2016, ब 2017, क 2018, ड 2019. तर उत्तर आहे ऑप्शन क 2018. राष्ट्रीय पोषण अभियानाची सुरुवात 2018 या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. मित्रांनो, ही सर्व प्रश्नोत्तरे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. राष्ट्रीय पोषण अभियान कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येते? ऑप्शन आहे अ आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, ब महिला आणि बालविकास मंत्रालय, क अन्न पुरवठा मंत्रालय, ड कृषी मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन ब महिला आणि बालविकास मंत्रालय. राष्ट्रीय पोषण अभियान महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. राष्ट्रीय पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे अ महिला सशक्तीकरण, ब बालविवाह रोखणे, क कुपोषण निर्मूलन, ड महिला आरोग्य सुधारणा. तर उत्तर आहे ऑप्शन क कुपोषण निर्मूलन. राष्ट्रीय पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे कुपोषण निर्मूलन. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. पोषण अभियानांतर्गत कोणत्या दिवसाचे आयोजन केले जाते? ऑप्शन आहे अ पोषण माह, ब राष्ट्रीय आरोग्य दिवस, क अन्न सुरक्षा दिवस, ड बाल विकास दिवस. तर उत्तर आहे ऑप्शन अ पोषण माह. पोषण अभियानांतर्गत पोषण माह या दिवसाचे आयोजन केले जाते. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. पोषण अभियानात कुपोषित मुलांचे सर्वेक्षण करण्यासाठी कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो? ऑप्शन आहे अ AI आणि बिग डाटा, ब ICDS CAS software, क WHO growth chart, ड NSO data.
तर आपले उत्तर आहे ऑप्शन ब, ICDS CAS software. पोषण अभियानात कुपोषित मुलांचे सर्वेक्षण करण्यासाठी ICDS CAS software तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. anganwadi सेविकांसाठी कसं प्रशिक्षण दिले जाते? ऑप्शन आहे अ शालेय अभ्यासक्रम, ब तंत्रज्ञान प्रशिक्षण, क महिला व बालकल्याण प्रशिक्षण, ड कृषी प्रशिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क महिला व बालकल्याण प्रशिक्षण. anganwadi सेविकांसाठी महिला व बालकल्याण प्रशिक्षण दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबविली जात आहे? ऑप्शन आहे अ पश्चिम बंगाल, ब मध्य प्रदेश, क हिमाचल प्रदेश, ड दिल्ली. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ड दिल्ली. महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना दिल्ली या राज्यात राबविली जात आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. योजना कोणत्या महिलांसाठी लागू आहे? अ फक्त सरकारी नोकरीत असलेल्या महिलांसाठी, ब फक्त पहिल्या गरोदरपणासाठी, क फक्त ग्रामीण भागातील महिलांसाठी, ड फक्त 18 वर्षाखालील मुलींसाठी. तर उत्तर आहे ऑप्शन ब फक्त पहिल्या गरोदरपणासाठी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. ICDS योजनेत बालकांची तपासणी ही कोणत्या स्तरावर केली जाते? ऑप्शन आहे अ दर 6 महिन्याला, ब दर वर्षाला, क दर महिन्याला, ड दर 3 महिन्याला. तर उत्तर आहे ऑप्शन क दर महिन्याला. ICDS योजनेत बालकांची तपासणी ही दर महिन्याला केली जाते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. योजना कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येते? ऑप्शन आहे अ आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, ब महिला आणि बालविकास मंत्रालय, क अन्न पुरवठा मंत्रालय, ड अर्थ मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन ब महिला आणि बालविकास मंत्रालय. चला तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.